जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? नवी मुंबई पोलीस भरती पेपर दोन हजार चोवीस मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. चला तर मग सुरू करूया आपल्या प्रश्नांना. खालीलपैकी कोणती भाषा अभिजात भाषा नाही? पर्याय एक संस्कृत, ओरिया, मल्याळम, बंगाली. करेक्ट आन्सर आहे पर्याय क्रमांक चार बंगाली. पण ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये बंगाली भाषेला सुद्धा अभिजात भाषा म्हणून अभिजात भाषा म्हणून दर्जा दिलेला आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या लिपीला सर्व लिपीची जननी म्हणतात? खरोष्टी लिपी, ब्राह्मी लिपी, मोडी लिपी, देवनागरी लिपी. करेक्ट आन्सर आहे पर्याय दोन ब्राह्मी लिपी. नेक्स्ट क्वेश्चन, खालीलपैकी कोणता शब्द परिवर्तन संधीचे उदाहरण आहे? पर्याय एक बृहन्मुंबई, पर्याय दोन मरणोन्मुख मरणोन्मुख, तीन रक्षण, चार सदैव. करेक्ट पर्याय आहे पर्याय क्रमांक तीन रक्षण. पुढील क्वेश्चन, खालीलपैकी कोणता पर्याय चुकीचा आहे? तुम्हाला इथे चुकीचा पर्याय सांगायचा आहे. विशेष नाम एकवचनी असते, दोन सामान्य नामाचे अनेक वचन होत नाही, भाववाचक नाम एकवचनी असते, विशेष नामाचे लिंग निश्चित असते. म्हणजे या चारपैकी एक पर्याय हा चुकीचा आहे. तर तो चुकीचा पर्याय आहे पर्याय क्रमांक दोन सामान्य नामाचे अनेक वचन होत नाही, तर सामान्य नामाचे अनेक वचन होते. खालीलपैकी कोणता शब्द स्त्रीलिंगी, पुल्लिंगी तसेच नपुसकलिंगी आहे? म्हणजे तिन्ही लिंगामध्ये असणारा शब्द कोणता? पोर, मांजर, वीणा, गाव. तर करेक्ट आन्सर आहे पोर. कोणत्या दिवशी मराठी भाषा जागतिक दिन साजरा केला जातो? एक मे, सत्तावीस फेब्रुवारी, तीन नोव्हेंबर, सात एप्रिल. तर करेक्ट पर्याय आहे सात एप्रिल. सात एप्रिलला आपण मराठी भाषा जागतिक दिन साजरा करतो. पुढील प्रश्न आहे, संजय व्यायाम करत राहील या वाक्यातील क्रियापदाचा काळ कोणता? उद्देश भविष्य, रीती भविष्यकाळ, साधा भविष्यकाळ, चालू भविष्यकाळ. तर करेक्ट पर्याय आहे रीती भविष्यकाळ. संजय व्यायाम करत राहील. मनातील भावनांचे उद्रेक ज्या शब्दातून व्यक्त होतात अशा शब्दांना काय म्हणतात? केवल प्रयोगी अव्यय, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय, यापैकी नाही. तर त्याला केवल प्रयोगी अव्यय असे म्हणतात. तू मला वाचविलेस या वाक्यातील प्रयोग कोणता? कर्मणी प्रयोग, कर्तरी प्रयोग, संकर प्रयोग, भावे प्रयोग. तर करेक्ट पर्याय आहे तीन संकर प्रयोग. खालीलपैकी कोणता शब्द व्यंजन संधीचे उदाहरण आहे? धिटाई, दिग्दर्शन, विद्यामृत, चंद्रोदय. तर करेक्ट आन्सर आहे दिग्दर्शन. दिग्दर्शन ही व्यंजन संधी शब्द आहे. शब्दाच्या रूपात कशामुळे बदल होऊ शकतो? लिंग, वचन, विभक्ती यापैकी सर्व. तर करेक्ट पर्याय आहे यापैकी सर्व.
त्याचा हात माझ्या पाठीवरून फिरला या वाक्यातील क्रियाविशेषण कोणते? ऑप्शन एक पाठीवरून, दोन फिरला, तीन त्याचा हात. तुम्हाला क्रियाविशेषण सांगायचं आहे तर क्रियाविशेषण आहे पाठीवरून. बोलना त्याच्या तोंडचे शब्द दर्शविण्याकरता कोणत्या अवतरण चिन्हाचा वापर केला जातो? तर इथे बोलणाऱ्याच्या तोंडचे शब्द दर्शविण्याकरता कोणत्या अवतरण चिन्हाचा वापर केला जातो असा प्रश्न येतो. एकेरी अवतरण चिन्ह, दुहेरी अवतरण चिन्ह, संयोग चिन्ह आणि उद्गार चिन्ह. तर बोलणाऱ्याच्या तोंडचे शब्द आपण दुहेरी अवतरण चिन्हाने दर्शवतो, त्यामुळे पर्याय दोन करेक्ट आहे. एखादी चांगली वस्तू अथवा पैसा देऊन दुष्ट माणसाला अनुकूल करून घेणे या आशयाची म्हण कोणती? आवळ देऊळ कोहळा काढणे, चिकनी सुपारी पिकले पान सोड म्हसोबा आमची आण, डोंगर पोखरून उंदीर काढणे, जळत्या घरावर वांगी भाजून घेणे. तर पर्याय दोन करेक्ट आहे, चिकनी सुकार सुपारी पिकले पान सोड म्हसोबा आमची आण. नंतरचा प्रश्न आहे, उपमर्द करणे म्हणजे काय? प्रशंसा करणे, प्रस्तावना प्रस्तावना करणे, वैर करणे, अपमान करणे. करेक्ट पर्याय पर्याय चार, अपमान करणे. पुढील प्रश्न, यावच्चद्री दिवाकरौ म्हणजे काय? रात्री पूजा करणारा, रात्री दिवे लावणे, अनंत काळ टिकणारे, क्षणिक. पर्याय तीन, अनंत काळ टिकणारे. पुढील प्रश्न आहे, सुचिरभूत या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? अपवित्र, प्रामाणिक, बेशुद्ध, अशुभ. तर याचा पर्याय आहे पर्याय क्रमांक एक, अपवित्र. पुढील प्रश्न, अडणीवरचा शंख म्हणजे? प्रश्न पर्याय पर्याय एक, आपलाच हेका चालवणारी व्यक्ती, धनवान व्यक्ती, निरुपयोगी व्यक्ती, उच्च पदावरील अपात्र व्यक्ती. पर्याय क्रमांक चार, अडणीवरचा शंख म्हणजे उच्च पदावरील अपात्र व्यक्ती. पुढील प्रश्न, संचित या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? साठवलेले, शांत, चिंताग्रस्त, चिंतन करा. साठ पर्याय करेक्ट आहे तो म्हणजे चिंताग्रस्त. सॉरी, संचित या शब्दाचा समानार्थी शब्द साठवलेले साठवलेले आहे. पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता शब्द तत्सम शब्द नाही? कोमल, बल, घट, कळस. तर पर्याय योग्य आहे तो म्हणजे कळस. पुढील प्रश्न, शुद्धलेखन नियमानुसार योग्य शब्द कोणता? अंगुली निर्देश, अंगुली निर्देश, अंगुली निर्देश. चारही शब्द सारखेच आहेत पण थोड्या थोड्याशा बदल केलेले आहेत. तर करेक्ट आणि शुद्ध शब्द आहे तो म्हणजे पर्याय क्रमांक एक, अंगुली निर्देश. अंगुली निर्देश हा शब्द या प्रकारे लिहिला जातो. त्यानंतर सत्त्याण्णवा शब प्रश्न आहे, खालीलपैकी अयोग्य जोडी कोणती? अलंकारिक शब्द आणि त्या शब्दाचा अर्थ असा दिलेला आहे. कोंड्याचा मांडा, वाईटातून चांगले घडविण्याची कृती, खडाष्टक, हार्डवेअर, गाजर पारखी, चांगल्याची पारख असलेला, घाशीराम कोतवाल, अन्यायी व्यक्ती. तर करेक्ट पर्याय आहे गाजर पारखी. अयोग्य जोडी आहे म्हणजे चांगल्याची पारख असलेला. मराठी व्याकरणामध्ये शब्दाच्या जाती किती? चौदा, बारा, चौतीस, आठ. तर शब्दाच्या जाती ह्या आठ आहेत. खालीलपैकी पदार्थवाचक नाम कोणते? हिमालय, घड, साखर, गंगा. पदार्थवाचक नाम आहे पर्याय क्रमांक तीन, साखर. साखर हा एक पदार्थ आहे. जे जे आपणाशी ठावे ते ते दुसऱ्यांशी शिकवावे या वाक्याचा प्रकार कोणता? संयुक्त वाक्य, केवल वाक्य, मिश्र वाक्य, साधारण वाक्य. तर हे मिश्र वाक्य आहे. Thank you विद्यार्थी मित्रांनो.